चला तर आज बनवूया डाळ पालकची गरगटी भाजी. तर याला पालकचा गरगटा म्हणतात, कोण डाळ पालक म्हणतात. तर बरेच जण गरगटा खायला नको म्हणतात किंवा लहान मुलं तर पालेभाज्या अजिबात खात नाही. पण ही पालकची भाजी बनवायला जेवढी सोपी आहे, खायला तेवढी चविष्ट होते आणि एकदम साधी सोपी आहे. माझ्या मुलांना प्रचंड पालकचा गरगटा आवडतो, आवडीने ते गरगटीची भाजी खातात. तुमचेसुद्धा मुलं जर हिरव्या पालेभाज्या खात नसतील किंवा पालकची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही करून द्या, आवडीने ताट चाटून पुसून खातील, एवढा भारी हा पालकचा गरगटा बनतो. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. कमी वेळेत तयार होणारे आपण पालकची गरगटा भाजी बनवतोय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे एक जुडी पालकची पाहिजे, साफ करून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. तर मी ते एक पालकची जुडी घेतली आहे आणि त्याचे असे देठसुद्धा ठेवायचे, फक्त पानं घ्यायचे नाहीत. अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली, एक टमॅटो घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि बारीक चिरून घेतला आहे. तर एक टमॅटो घेतला आहे आपण. आता याच्यामध्ये ना टमॅटो बारीक कापून टाकूया. आणि हो, पालक अगोदर धुवून घ्यायचा आहे आणि नंतरच कापून घ्यायचं आहे. भाजी कापल्यानंतर धुतली तर त्यातली सर्व जीवनसत्वे निघून जातात, त्यामुळे चिरण्या अगोदर तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. आता याच्यामध्ये आपण एक टमॅटो बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. तर आपण हे कुकरला लावून घेणार आहोत. कुकरच्या तीन शिट्ट्यामध्येच डाळ पालकची भाजी व्यवस्थित शिजली जाते. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा ही भाजी शिजवून घेऊ शकतात. सेम अशाच पद्धतीने मऊ डाळ शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची. तर आता आपण हे सर्व जिन्नस भाजीमध्ये टाकून घेतले, टमॅटो, डाळ, शेंगदाणे. तर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच्यामध्ये टाकायची. शेंगदाणे पण टाकून घेतलेत. अर्धा ग्लास पाणी टाकून घेतले. अर्धा ग्लास पाण्यामध्ये व्यवस्थित मस्त मौसूद डाळ पालक शिजून होते, कारण पालकला अंगचं पाणीसुद्धा सुटतं. आता आपण कुकरमध्ये ही वाटी ठेवून याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत मोठ्या गॅसवर. तर इथे मी तर आता आपण एक वाटण जाडसर करून घेऊया. तर पाच ते सहा हिरव्या मिरच्या, नऊ दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर हे वाटून घ्यायचे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीही चालेल. मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे मिरचीचं वाटण जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. कोणाकोणाला तिखट जमत नाही त्यावेळेस त्यांनी मिरची थोडीशी तव्यामध्ये भाजून घ्यायची आणि मग कुटून घ्यायची. तर हे पहा, तोपर्यंत आपण तीन शिट्ट्या कुकरच्या करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी डाळ पालकची भाजी शिजलेली. आता फक्त आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर चमच्याने किंवा रवीने तुम्ही हे असं ही भाजी घोटून घ्यायची आहे. रवी असेल तर पटकन ही भाजी घोटली जाते. तर माझ्याकडे रवी नाही त्यामुळे मी अशी ग्लासनेच ही मॅश करून घेते भाजी, किंवा कालवणाच्या चमच्याने सुद्धा मॅश करून घेऊ शकतात. तर हे पहा, चमच्याने सुद्धा अशी ही भाजी घोटून घेता येते, पण थोडा वेळ लागतो. रवी असेल तर पटकन होते. तर भाजी व्यवस्थित डाळ आणि भाजी आपण घोटून घेतली आहे. हे पहा, आता आपण लगेचच फोडणी देऊन घेऊयात. तर भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि यामधले शेंगदाणे खूप छान लागतात खायला, त्यामुळे शेंगदाणे जरा जास्त टाकायचे. मी इथे तुरीची डाळ वापरली आहे, तुम्ही ना इथे हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळसुद्धा वापरू शकतात. आता आपण फोडणी करूया. कढईमध्ये एक दीड पळी तेल टाकायचे फोडणीपुरतं. त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडे जिरे टाकून घेणार आहोत आपण. मिरचीसोबत थोडे जिरेसुद्धा वाटलेले आहेत, त्यामुळे फोडणीत फक्त थोडे जिरे टाकलेत, कारण वाटणामध्ये सुद्धा आपण टाकून घेतलेत. आता आपण हिरव्या मिरचीचं जे जाडसर वाटण करून घेतले ना ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे मिरची चांगली भाजून घ्यायची आहे. आपण मिरची वाटण करण्या अगोदर भाजून घेतलेली नाही आहे, तर तेलामध्ये आता चांगली भाजून घ्यायची, याचा कच्चापणा जाईपर्यंत. तर थोड्या वेळ मिरची चांगली परतवून घेऊया. तर मस्त फोडणीचा सुगंध येतोय. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सगळं चांगलं भाजून घेऊया. तर लालसर होईपर्यंत आपण हे मिरचीचं वाटण भाजून घ्यायचे. फोडणी चांगली बसली की भाजी खूप चविष्ट बनते. तर थोडा थोडा याचा कलर चेंज होत चाललाय पहा. तर मस्त अशी खमंग आपली फोडणी झाली आहे आणि खूप छान सुगंध आलाय. तर हे पहा, असं हे लालसर होईपर्यंत आपण हे वाटण भाजून घेतले. मिरची जर कच्ची राहिली तर मग खाताना भाजी चरचर लागते, त्यामुळे अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा सब्जी मसाला टाकूया. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही याच्यामध्ये टाकू शकतात, असं नाही की हेच मसाले हवेत. तर मस्त खमंग फोडणी झाली आहे. आता आपण जी भाजी फेटून घेतली आहे ती याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि हे सर्व चांगलं मिक्स करूया. तर एकदम मस्त असा सुगंध आलेला आहे भाजीचा, एकदम जबरदस्त याची चव झाली आहे. आता हे सगळं मिक्स करूया आणि याला ना उकळी काढून घ्यायची. तरी भाजी घट्ट वाटते तर याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकून घेऊया. तसं तर ही भाजी खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नसते, तर मीडियम अशी याची थिकनेस असते, म्हणजे भाकरी चपाती भातासोबत खाता येईल असं. तर याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला कशी भाजी आवडती तशी त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी कमी जास्त टाकून घ्यायचे. तर आपल्याला चपाती भाकरी सहज चुरून खाता येईल अशी मी ही भाजी बनवून घेते. माझ्या मुलांना आणि घरात सर्वांनाच अशीच ही भाजी आवडते.
आता आपण याला उकळी काढून घ्यायची आहे. तर आपण भाजी शिजवून घेतली आहे, त्यामुळे जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. तीन ते चार मिनिट याला उकळी काढून घेऊया. तर मीडियम गॅसवरती आपण याला उकळी येऊन तीन चार मिनिट शिजवून घेतले. तर आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तुम्ही तर पाहिले किती सोपी आहे बनवायला आणि खायलासुद्धा खूप चवदार बनते. तर लहान मुलं पालकची भाजी खात नसतील तर अशी त्यांना बनवून द्या, बघा त्यांना किती आवडेल आणि नेहमी तुम्हाला अशीच बनवायला सांगतील. किंवा पातळ भाजी खात नसतील तर सुकी बनवू शकतात, तुरीची, मुगाची किंवा कोणतीही डाळ टाकून एक दोन मिरची लसणाची फोडणी द्यायची, मस्त अशी सुकी भाजीसुद्धा तयार होते. तर झटपट आपल्या इथे पालकचा गरगटा तयार झाला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअरसुद्धा करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस व्हिडिओ पाहू शकता. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्ही पाहायला मिळेल आणि तेही अगदी न चुकता. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आज आपण बनवणार आहोत पटकन होणारी पुरीसोबत खायला बटाट्याची रस्सा भाजी. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी ही बटाट्याची भाजी बनलेली आहे आणि आपण फक्त घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही बटाट्याची भाजी बनवली. याला जास्त काही मेहनत नाही आणि पटकन बनवून होते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. किती छान ही भाजी होते नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी बटाटे शिजवून साल काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला किती बटाट्याची भाजी बनवायची आहे तेवढे बटाटे शिजवून घ्यायचे आणि साल काढून घ्यायचे. काही खडे मसाले घेतले, दोन लवंगा, दोन मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरे. एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा आहे. एक टोमॅटोची मोठ्या प्युरी करून घेतली आणि कोथिंबीर. आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते पुढे पाहूया. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे, जे आपण खडे मसाले घेतले ते टाकून घेऊया आणि लगेचच बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. तुम्हाला असा कांदा चिरून घेतलेला आवडत नसेल तर तुम्ही कांद्याची सुद्धा प्युरी करू शकतात. तर इथे आता कांदा आपण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे तेजपत्ता नव्हता त्यामुळे मी ते कढीपत्ता वापरला आहे. तुमच्याकडे तेजपत्ता असेल तर एक दोन पानं तेजपत्त्याची फोडणीमध्ये टाकून घ्यायची. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा अजिबात आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. कांदा जेवढा छान भाजेल तेवढी भाजी चांगली बनणार आहे.
आता आपला कांदा हलका फुलका भाजून झाला आहे आणि याला लालसर रंगसुद्धा आला आहे. तर असंच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण जी टमॅटोची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊया. तर टमॅटो बारीक करताना याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकताच याची व्यवस्थित प्युरी होते, एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आहे. आता टमॅटोचा सर्व कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. कांदा आणि टमॅटोचा जेवढा कच्चेपणा निघून जाईल तेवढीच भाजी चांगली बनते. तर हळूहळू याला चांगलं तेल सुटत चालले. टमॅटोची प्युरी चांगली भाजून घेतली आहे. तर आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, अर्धा चमचा चटणी टाकून घ्यायची. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण याच्यामध्ये दोन चिमूट एवढी हळद टाकून घेऊया. पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये पाव चमचा गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर आपण सगळ्यात शेवटी गरम मसाला टाकून घेणार आहोत, त्यामुळे त्याचा फ्लेवर आहे तसा राहतो आणि भाजीला एक वेगळीच चव येते. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता याला आणखीन चांगलं तेल सुटायला हवं आणि हा मसाला चांगला भाजला जायला पाहिजे, अजिबात त्याच्यामध्ये कच्चापणा राहायला नको. त्यासाठी आपण एक दोन मिनिटभर हा मसाला असाच भाजून घ्यायचा आहे आणि याला चांगलं तेल सुटू द्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण एक दोन मिनिट असाच हा मसाला शिजवून घेतलेला आहे आणि मस्त सुगंध येतोय. आणि असाच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर अजिबात त्याच्यामध्ये आता कच्चापणा राहिलेला नाही आहे. तुम्हाला दिसत असेल किती चांगलं याला तेल सुटले आणि कलरही सुरेख आलेला आहे. तर हे पहा, असा चटपटीत मसाला बनवला की बटाट्याची भाजी अप्रतिम होते आणि पुरीसोबत खायला एकदम भन्नाट चवीची लागते. तर मसाला चांगला आपला भाजून झालेला आहे. तर लगेचच साईडला गरम पाणी होण्यासाठी ठेवायचे. आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तोपर्यंत आपण शिजवून घेतलेले जे बटाटे आहेत ते याच्यामध्ये कुस्करून टाकूया. बटाटा कुस्करून टाकताना खूप बारीक त्याचा भुगा करून टाकायचा नाही, छोटे मोठे तुकडे ठेवायचे आहेत, म्हणजे पुरीसोबत खायला खूप छान लागतात. तर सर्व बटाटा आपण हातानेच आबडधोबड असा बारीक मोठे तुकडे करून टाकून घेतलेला आहे. आता याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडी टाकून घेऊया आणि हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशी सुद्धा बटाट्याची सुकी भाजी खायला खूप छान लागते. चपातीबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकतात, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात. तर झटपट अशी बटाट्याची ही भाजी सुकीसुद्धा तयार होते. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया.
तर पाणी चांगलं गरम झालेलं आहे. तर टोमॅटोची प्युरी करून घेतलेली मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा टाकून घ्यायचे. आणि आता तुम्हाला किती याचा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर ही भाजी खूप पातळ नसते, दाटसरच असते. पुरीसोबत खाण्यासाठी ही भाजी आपण खूप पातळ करत नाही. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडीशी दाटसरच भाजी बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये एक ग्लास भरून एवढं पाणी मी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. मीडियम गॅसवरती तीन चार मिनिट याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मीठ आहे की नाही ते चेक करून पाहायचं. मीठ कमी वाटत असेल तर परत तुम्ही थोडंसं टाकू शकतात. तर आता इथे आपण याला उकळी काढून घेऊया. तर मस्त दाटसर अशी ही बटाट्याची भाजी आपली बनलेली आहे. आणखीन थोडीशी शिजवून घेऊया म्हणजे याला छान तर्री सुटेल आणि भाजीची थिकनेस आणखीन छान होईल. तर याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही पाहत असाल किती छान याला रंग आला आहे आणि तर्रीसुद्धा आलेली आहे. तर आपण बटाट्याची भाजी तीन चार मिनिट चांगली शिजवून घेतली आहे. तर एकदम भारी याचा सुगंध येतोय. तर झटपट आपली इथे पुरीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, झटपट आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. किती छान याला रंग आलाय, दाटसरपणा खूप भारी आलेला आहे आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. तुम्हालासुद्धा नेहमी नेहमी एकाच प्रकारची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्ही बनवल्यानंतर ही भाजी कशी झालेली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण हॉटेल स्टाईल एकदम झटपट होणारी छोले मसाल्याची रेसिपी बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात झटपट हे छोले मसाला बनतो आणि खायला तर एकदम भन्नाट चवीचा आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकतात, एकदम मस्त असं टेक्स्चर झालेलं आहे आणि कोणतंही जास्त याला साहित्यसुद्धा लागत नाही. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी छोले रात्रभर भिजवून घेतलेत. तर हे छोले भिजवून घ्यायचे आणि त्यामध्ये टाकण्यासाठी खडे मसाले घेतलेत. मोठी विलायची, दोन लवंगा, तीन मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये छोले टाकून घेऊया. तर सर्व छोले कुकरमध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि जे आपण खडे मसाले घेतलेत ते टाकून घेऊया. तर मी ते दीड ग्लास पाणी टाकले आणि जे आपण खडे मसाले घेतलेत ना ते सगळे टाकायचेत. आता याचं झाकण लावूया आणि मोठ्या गॅसवर याला चार शिट्ट्या काढून घेऊया. चार शिट्ट्यात चांगले छोले शिजतात. छोले शिजून घेतले तोपर्यंत मसाले करून घेऊया. तर इथे मी दोन कांदे असे कट करून घेतलेत, नऊ दहा लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आणि दोन हिरवी मिरची. तर हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर याच्या अगोदर पेस्ट करून घेतले. तर असं थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल, पण खूप जाडसर ठेवू नका. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण टमॅटो एक बारीक करून घेतला आहे, तोसुद्धा पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर कांद्याचं वाटण करून घेतलं आणि टमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतली. छोले चांगले शिजलेले आहेत आणि छोले शिजून झाले ना कुकरची वाफ आपोआप थंड होऊ द्यायचे, त्याची हवा घालवायची नाही. व्यवस्थित तो थंड झाला की मग उकडून घ्यायचं. तर छोले मऊ शिजलेले आहेत, लगेच फोडणी करूया. कढईमध्ये दीड पळी तेल टाकायचे, पाव चमचा जिरे टाकूया. तुमच्याकडे तेजपत्ता असतील तर एक दोन पानं टाकून घ्या आणि जे कांद्याचं वाटण केले ते टाकून घेतले. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचे. तर दोन तीन मिनिट चांगलं हे वाटण परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण जे टमॅटोची प्युरी करून घेतली ती सर्व टाकून घेतली आणि टमॅटोसुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर याचा सर्व कच्चापणा जाईल एवढं आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर आपण कांदा टमॅटो तेल सुटेपर्यंत चांगली प्युरी परतवून घेतली. आता याच्यामध्ये थोडेसे छोले मॅश करून टाकूया. तर एक चमचा एवढे छोले घेतलेत, ते मॅश करूया. तर थोडासा म्हणजे अर्धा चमचा आपण छोले मसाला घेतला आहे, पाव चमचा धना पावडर, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद, हे सर्व साहित्य घेतले. तर छोले असे मॅश करून टाकले की भाजीला चांगले थिकनेस येते आणि दाटसर छोले मसाला बनतो. तर झालं असं की छोले मॅश करायच्या वेळेस मी व्हिडिओ बंद केला. असाच व्हिडिओ चालू ठेवला तर खूप मोठा होतो आणि एडिट करायला खूप वेळ जातो, त्यामुळे मी स्टॉप केला. तर त्यावेळेस चालू करायचं नंतर राहून गेलं. तर जे तुम्हाला सर्व मसाले सांगितले ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मॅश केलेले छोलेसुद्धा टाकून घेतलेत, परतवून घ्यायचं आणि त्यानंतर हे सर्व शिजवून घेतलेले छोले आणि त्यातलं सर्व पाणी ते सुद्धा आपण या मसाल्यामध्ये ॲड केलेले. आता सगळं मिक्स करून घेऊया. तर सर्व हे मिक्स केलेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
तर भाजी तुम्हाला किती पातळ दाटसर हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲडजस्ट करू शकतात. पाणी आपल्याला इथे गरमच टाकायचे आहे. तर साईडलाच थोडंसं कुकरमध्ये पाणी गरम करून घ्यायचे. तर मी थोडं पाणी गरम करण्यासाठी ठेवले, तोपर्यंत एक हिरवी मिरची उभी चिरून टाकली आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर थोडीशी ती चोळून टाकायची हातावरती, त्यामुळे आणखीनच या भाजीचा स्वाद डबल होतो. तर सर्व चांगलं मिक्स करून घेतले आणि मस्त अशी भाजी बनली. तर पाणी गरम झालेले, अगदी छोटा पाव पेला पाऊण पेला एवढं मी पाणी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि तीन चार मिनिट ही भाजी अशी शिजवून घेऊया. तर मस्त सुगंध येतोय, एकदम हॉटेल स्टाईल जशी भाजी असते ना तसाच याचा घमघमाट येतोय. तुम्ही ही भाजी पावासोबत, चपातीसोबत, नानसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. अफलातून अशी भाजी होते. तर भाजी चांगली उकळवून घेतली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी बाऊलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही हवं तर याला वरून तडकासुद्धा देऊ शकतात. थोडासा छोले मसाला आणि लाल मिरची पावडर, कढीपत्ता टाकून किंवा तमालपत्र टाकून तडका द्या. मस्त आणखीनच भाजी भन्नाट चवीची बनते. तर सर्व भाजी मी इथे बाऊलमध्ये काढून घेतली आहे. आहे की नाही एकदम भारी? दिसायला जेवढी भन्नाट दिसते खायलासुद्धा तेवढीच चविष्ट आहे. तर कमी साहित्यात कमी वेळेत ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला दोन्ही पाहिजे असतील तर सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला दोन्ही व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ही भाजी फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होते. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी एकदा नक्की करून पहा आणि कशी बनलेली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.